Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
प्राध्यापक लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनासंदर्भात शासनाने तातडीने तोडगा काढावा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन, ओबीसी संघटनेचा पलूस येथे इशारा. ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भात प्राध्यापक लक्ष्मण हाके व ॲडव्होकेट नवनाथ वाघमारे गेली 9 दिवस वडीगोद्री येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. याकडे शासनाने दुर्लक्ष केले असून त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. यावरून ओबीसींच्या प्रश्नावर शासन उदासीन असल्याचे दिसून येते. त्यामुळे राज्यातला ओबीसी समाज आक्रमक झाला असून आज पलूस तहसीलदार यांना ओबीसी समाज संघटनेच्या 50हून अधिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन तहसीलदार यांची भेट घेतली व निवेदनाद्वारे मागणी केली की तातडीने ओबीसींच्या प्रश्नावरती शासनाने तोडगा काढावा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन उभारले जाईल. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शासनाने सगळे सोयरे अध्यादेश व 8 लाख हरकती संदर्भात तातडीने जनतेसमोर आपलं म्हणणं मांडावे. मागील 8 ते 9 महिन्यात ज्या कुणबी नोंदी केल्या गेल्या या संदर्भात शासनाने त्वरित स्वतंत्रिका जाहीर करावी. सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या काय आहे हे शासनाने लिखित स्वरूपात द्यावे. याप्रसंगी सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व धनगर संघाचे राज्य पदाधिकारी कुंडली केडके, प्रशांत लेंगरे, पत्रकार प्रशांत गायकवाड, पत्रकार तुकाराम धायगुडे, शरद सिसाळ, संदीप शिसाळ, सुनील गुरव, मारुती शिरतोडे, मिलिंद डाके, यशवंत गायकवाड, मारुती हुबाले व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
ओबीसी समाज संघटनेचे नेते लक्ष्मणरावजी हाके, त्याचबरोबर ॲडव्होकेट नवनाथ वाघमारे हे आपल्या ओबीसीच्या मागणीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जालना या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले. त्यांचा हा आजचा 9वा दिवस आहे. तरीसुद्धा शासनाने त्यांची दखल घेतली नाही. आज आमच्या पलूस तालुक्या ओबीसी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तालुक्याचे दंडाधिकारी तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिले. आम्ही त्या ठिकाणी विनंती बी केली आणि उद्या जर याच्यावर ताबडतोब निर्णय नाही झाला तर उद्यापासून आमच्या आंदोलनाची पवित्रा या ठिकाणी बदलला असेल, रस्ता रोको असेल किंवा चक्काजाम असेल किंवा साखळी उपोषण असेल, या ठिकाणी त्यांच्या शासनाच्या विरोधात केलं जाईल. अन्यथा आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर यावं लागेल. एवढी या ठिकाणी आम्ही इथे.